आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
श्री साई इंग्लिश मिडीयम स्कूल,गलंगी येथे राखी बनवणे स्पर्धा रक्षाबंधन जागतिक आदिवासी दिवस साजरा. सरदार वल्लभभाई पटेल शैक्षणिक सेवाभावी संस्था संचलित श्री साई इंग्लिश मिडीयम स्कूल,गलंगी येथे राखी बनवणे स्पर्धा रक्षाबंधन जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अजंती सीमचे पोलीस पाटील ताईसो स्नेहलता कांतीलाल पाटील उपस्थित होत्या. कार्यक्रमात सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या परीने घरून राखी बनवण्याचे साहित्य आणून राखी बनवणे स्पर्धेत सहभागी झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अध्यक्षांच्या हस्ते आदिवासी पूजन करण्यात आले व विद्यार्थिनी आणि विद्यार्थिनी यांनी विद्यार्थ्यांना राखी बांधल्यात. मुलांनी आपल्या बहिणींसाठी प्रेमपूर्वक भेट कार्डे, भेटवस्तू दिल्यात. मुख्याध्यापक श्री उमेश महाजन यांनी रक्षाबंधन सण, जागतिक आदिवासी दिवस याबद्दल माहिती सांगितली. कार्यक्रमाचे आभार शाळेचे समन्वयक श्री दीपक सोनवणे यांनी केले. एकंदरीत कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक श्री छोटू एस सोनार, श्री प्रवीण एस महाजन, सुवर्णा देशमुख, यमुना बाविस्कर, दीपाली शिरसाट, मानसी पाटील व शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.